नमस्कार, Swadishta Kitchen मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्यातील वाळवण विशेष भागामध्ये आज आपण पोह्यांचे मिर-, मिरगुंड पाहणार आहोत. विकतच्या सारखे घरी कसे बनवता येतील ते पाहूया. तर रेसिपीकडे वळूया. त्यासाठी आपण तीन वाट्या जाड पोहे घेतलेले आहेत आणि पाव वाटी साबुदाणा. तर वजनी प्रमाणात म्हटलं तर पाव किलो पोहे आणि पन्नास ग्रॅम साबुदाणा. या चमच्याने एक चमचा लाल काश्मीरी तिखट, एक चमचा मीठ, एक चमचा पापडखार, पाव चमचा मिरपूड आणि पाव चमचा हिंग. तर आता आपण पोहे आणि साबुदाणा छान भाजून घेऊ. कढई चांगली तापलेली आहे. आता मीडियम गॅसवरती आपण पोहे भाजून घेऊ. पोहे भाजायला जास्त वेळ लागत नाही. चार ते पाच मिनिटं झालेले. तो पोह्यांचा रंग सुद्धा थोडासा बदललेला आहे आणि बघा कुरकुरीत झालेले आहेत, अगदी तुकडा पडतोय म्हणजे आपले पोहे भाजून झालेत. गॅस बंद करून मी काढून घेते. गॅस चालू करून पुन्हा आपण साबुदाणा भाजून घेऊ. साबुदाणा पण अगदी कुरकुरीत भाजेस तोपर्यंत आपण भाजून घेऊ. साबुदाण्यामुळे चांगलं बाइंडिंग येतं. साबुदाणा पण आता छान कुरकुरीत झालेला आहे. तर गॅस बंद करून काढून घेऊ. पोहे आणि साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर मी आता ते घरघंटी चक्कीवर करणार आहे, पण जर मिक्सरमध्ये केलं तर चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे छान बारीक पीठ तयार होतं. आपण आता पीठ तयार करून घेऊ. तीन वाट्या पोह्यांचं साधारण पावणे दोन वाट्या पीठ झालेलं आहे. गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं ठेवलेलं आहे, त्याला आतमधून तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली पीठ चिटकणार नाही. आपलं पोह्यांचं पावणे दोन वाटे पीठ नि-, झालेलं आहे. तर आता आपण त्याला चार वाट्या पाणी टाकणार आहे मी, कारण पोह्यांना भरपूर पाणी ऑब्झर्व करतात, त्यामुळे चार वाट्या मी इथे पाणी टाकणार आहे. आपण जितकं पीठ तितकंच पाणी घालतो, पण पोह्यांचं असं असतं की पटापट पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळे पाणी जास्ती लागतं. पाण्याला उकळी येऊ देऊ. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यात आपण हिंग टाकू. पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, ही मिर पावडर आहे. मिर पावडरमुळे या मिरगुंडांना चव खूप छान लागते. पापडखार, चमचाभर पापडखार. पापडखारामुळे पापड छान फुलतो. आणि हे ल-, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्यात आता आपण पीठ टाकू. ह्या लाटण्याला मी थोडं पुढे तेल लावून घेतलेलं आहे आणि असं घेरून घेऊ, खिसी घेऊ. ते आता जरी आपल्याला असं पातळ असं वाटतंय, पण ते हळूहळू घट्ट होईल.
म्हणजे पापडांना मिरगुंडांना तडा पण जात नाही, आपल्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, त्याच्या त्याची एक काळजी घ्यायची. खुला हात करून याच्याने हे सगळं काढून घ्यायचं. आता त्यावर एक स्वच्छ असा रुमाल किंवा आपला स्वच्छ कपडा टाकायचा आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवू, म्हणजे वाफ आली की छान तयार होईल आपलं पीठ.
तीन ते चार मिनिटांनंतर
मी गॅस बंद केलेला आहे. आता छान वाफ आली असेल आपल्या पिठाला, तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे. हाताला सोसवेल इतकं थंड झालं पीठ की मग आपण त्याचे मिरगुंड करायला घेऊ. पीठ हातावरच मळवून घेतलं आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून ठेव घेतले आणि हे झाकण लावून ठेवले म्हणजे गरम राहतील. त्यानंतर एक पुरीचं यंत्र घेतलं, त्यात हा कागद आपला साधा प्लॅस्टिकचा पिशवीचा कागद आहे तो ठेवून हे गोळा ठेवायचा. तर अजून एक प्लॅस्टिकची पिशवी हे करायची. कागद काढून घेतला, आपण मिरगुंड करून घेऊ. पाहिजे त्या आकारात करता येतात आपल्याला. इकडे एक प्लॅस्टिक टाकलेलं आहे मी, त्या प्लॅस्टिकवरती आपण टाकून घेऊ. वाळून ते अजून बारीक होतील, त्यामुळे आपण या साईजचे जाडीचे मिरगुंड तयार केलेले आहेत.
सगळे मिरगुंड लाटून तयार झालेले आहेत. ते आता बाहेर मी उन्हात ठेवलेले आहे. दोन दिवसाच्या ऊन लागल्यानंतर ते कडकडीत वाळल्यावर आपण तळून पाहू.
दोन तीन दिवसाच्या उन्हात आपले मिरगुंड अगदी छान कडकडीत वाळलेले आहेत. तर असे मिरगुंड आपण तळून पाहू. तेल आता चांगलं तापलेलं आहे, तर आपण मिरगुंड तळून घेऊ. पापड खाराचं प्रमाण एकदम छान झालंय, त्यामुळे छान फुलतात ते.
कुरकुरीत आणि चवीला रुचकर असे पोह्यांचे मिरगुंड आता तयार आहे. आणि हो, जर तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. सुरुवातीला जितके पीठ त्याच्या दुप्पट पाणी वापरा आणि शेजारच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवा, म्हणजे लगेचच तुम्हाला टाकता येईल. आणि मळताना पीठ कोरडे वाटले तर कोमट पाण्याचा हात लावून मळायचं. या पद्धतीने नक्कीच तुम्ही प-, पोह्यांचे मिरगुंड करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपीत पुन्हा भेटूया. धन्यवाद.